नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने न फुटणारी अशी साटोरीची रेसिपी पाहणार आहोत. अप्रतिम होतात या साटोऱ्या आणि एकदम अशा खुसखुशीत होता. बघू शकतात किती सुंदर अशा झालेल्या आहेत. तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दोन वाट्या रवा घेतला आहे. खूप जाडही नाही, खूप बारीकही नाही, असा मीडियम साईजचा रवा घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ एक वाटी, बेसन पीठ एक वाटी, सुक्या खोबऱ्याचं किस एक वाटी, एक ते दीड चमचा जायफळ पूड. इथं गूळ किसून घेतलेला आहे. हा तीन वाटी गूळ घेतला आहे. सगळं जे मेजरमेंट घेतलेलं आहे ह्या वाटीने घेतलेलं आहे. एका वाटीचं प्रमाण केलेलं आहे हे. एका साईडला इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यात आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. दोन चमचे इतकं साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झालं की याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि छान असा खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा खमंग भाजला जातो. इथे बघू शकता जवळजवळ सहा ते सात मिनिटं झालेले आहेत आणि हा रवा मंद आचेवरती असा खमंग भाजून घेतलेला आहे. खूप सारा कलर चेंज झालेला नाहीये, पण छान असा खमंग सुवास येतोय. मस्त भाजला गेलाय हा. आता हा आता आपण काढून घ्यायचा आहे. हा जो भाजलेला रवा आहे हा एका ताटात काढून घ्यायचा आहे. परत या कढईमध्ये चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप तापलं की इथं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ दोघंही एकत्र भाजून घ्यायचे. हे पण छान असं खमंग भाजून घ्यायचंय. हे पीठ पण छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत आपण बघू आणि एकदम खमंग सुवास येतोय, म्हणजे आपलं पीठ पण छान भाजलं गेलेलं आहे. बघू शकतात खूप जास्त जाळायचं नाही आणि खूप जास्त कच्चं पण नाही ठेवायचंय. हे पण भाजायला मला जवळजवळ सात मिनिटं असे लागलेले आहेत मंद आचेवरती. आता हे पीठ पण काढून घ्यायचंय. रवा जो इथं भाजून ठेवलेला आहे आपण त्याच्यावरच आपण हे पीठ पण काढून घेणार आहोत. आता खोबरं भाजून घ्यायचंय. खोबऱ्यामध्ये तूप नाही टाकायचंय, सुक्कच खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं छान असं खरपूस भाजून घ्यायचंय. खोबऱ्याचं किस पण इथं भाजून झालेलं आहे. बघू शकता खूप जास्त कलर आपल्याला चेंज करायचा नाही, हलकासा सोनेरी रंग आला तर गॅस बंद करून द्यायचा आहे. आता हा खोबऱ्याचा जो किस भाजून घेतलेला आहे आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे.
बारीक दळून घ्यायचं आहे. खोबरं छान असं बारीक दळून झालेलं आहे, बघू शकतात. आता हे जे पीठ आपण भाजून घेतलेले पीठ आणि रवा त्याच्यातच हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं खोबरं भाजून दळणं खूप गरजेचं आहे, नाही तर मग आपल्या साटोऱ्या फुटतात त्या किसामुळे. आता हे छान असं गार करून घ्यायचंय सारण. हे सगळं सारण आता छान असं गार करून घ्यायचंय. आता हे जे सारण आहे छान गार झालेलं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचंय. आता इथंच आपल्याला जायफळ पूड जी घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आणि परत सगळं सारण असं मिक्स करून घ्यायचंय. सारण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता गूळ फेटून घ्यायचं आहे आपल्याला. एक असं मोठी परात घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हा जो किसलेला गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. इथं सारण गार होणं खूप गरजेचं आहे, नाही तर मग आपल्या जे साटोऱ्या आहेत त्या खूप कडक होतात. हा सगळा गूळ आता टाकून घ्यायचा याच्यात. गूळ इथे टाकून झाला की दोन चमचे पाणी टाकायचंय. हे सारण मला जास्त दिवस ठेवायचं आहे म्हणून मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे, नाही तर तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा पण वापर करू शकतात. आता हा गूळ जो आहे एकदम छान असा फेटून घ्यायचा आहे. आपण किसलेला गूळ वापरलेला आहे. किसलेला असल्यामुळे ही प्रोसेस थोडीशी लवकर होते. आपण जो गूळ कापून घेतो त्याला प्रचंड वेळ लागतो. ही खूप सोपी मेथड आहे. बघू शकतात मस्त गूळ असा फेटला गेलेला आहे, थोडी सुद्धा गाठ किंवा काही नाही आहे. बरोबर हा गूळ फेटायला मला अडीच चमचे इतकं पाणी लागलंय. आता याच्यातच आपण जे सारण घेतलेलं आहे हे टाकायचं आहे. हे आता छान या गुळामध्ये एकजीव करून घ्यायचंय. हे सारण सगळं गुळामध्ये मिक्स झालं पाहिजे. बघू शकतात कलर थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे. बघू शकतात हे सारण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. गूळ आणि सारण दोघंही छान एकजीव झालेले आहेत. हे सारण छान एकजीव झालेले आहे. आता ना याचे बनवून घ्यायचे, दाबून दाबून लाडू बनवायचा आहे हा. बघू शकतात या पद्धतीचे. आता हे सगळं सारण जे त्याचे असे लाडू बनवून घ्यायचे.
इथं लाडू बनवून तयार आहे. एका डब्यामध्ये ठेवायचं आहे. आता तीन ते चार दिवसासाठी छान मुरू द्यायचं आहे. हवाबंद डब्यात ठेवून द्यायचे. आता झाकण लावायचं आणि तीन ते चार दिवसासाठी मुरू द्यायचंय. मैदा घेतलाय आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर दोन तीन चमचे कडकडीत असं गरम तेल टाकायचं आहे. जे आपण तेलाचं मोहन टाकलं हे सगळ्या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठही छान मिक्स होतं आणि तेलही छान मिक्स होऊन जातं. त्यानंतर थोडं थोडं पाणी करत आपल्याला हा घट्ट असा गोळा तिंबून घ्यायचा आहे. हा मैदा मस्त असा भिजवून घेतलेला आहे. आता हा दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला मुरू द्यायचा आहे. साटोरीचं पीठ इथं छान असं मुरलं गेलेलं आहे आणि सारण पण छान झालेलं आहे मस्त. थोडासा मैदा घेतलेला आहे लावायला. आता साटोऱ्या करून घेऊ. एवढा असा मैद्याचा गोळा घ्यायचा आहे, थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान अशी पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. छान अशी लाटून झाली की याच्यामध्ये आता आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हे आता मोदकासारखं आपल्याला बंद करायचं आहे. बघू शकता इथं छान असं बंद करायचं, नाही तर मग ही जी साटोरी आहे तळताना फुटते. आता हळूवारपणे आपल्याला लाटून घ्यायचंय. खूप प्रेस नाही करायचंय, हळूहळू असं लाटून घ्यायचंय. बघू शकतात. आता दुसरी पण करून घेऊ. इथं तेल पण छान तापलं गेलेलं आहे. आता साटोरी टाकून घ्यायची. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. याच पद्धतीने आपण आता सगळ्या साटोऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता मंडळी, इथं सगळ्या साटोऱ्या आपल्या बनवून तळून तयार आहे. किती सुंदर झालेल्या आहे आणि एका रंगावरती सगळ्या तळल्या गेलेल्या आहे. एकही साटोरी फुटलेली नाहीये. जेव्हा आपण सारण भरतो आणि मोदकासारखं जे करून आपण साटोरी बनवायला घेतो, ही प्रोसेस अगदी योग्य आहे. खूप सुंदर होतात आणि एकही साटोरी याच्याने फुटत नाही. तर मंडळी, आज तुम्हाला हा साटोरीचा साधा सोपा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.